करा आता बोलायला. लेक्चर झालं की एंड स्ट्रीम करायचं आणि तिकडे स्टॉप स्ट्रीमिंग करायचं.
चालू आहे.
झालं चालू. Good afternoon.
Good afternoon all of you. Welcome to Double O Academy. तर आता तुम्हाला माहीतच आहे, तुमची TET, TET अशा एक्झाम येत आहे, CTET. तर आपण बालमानसशास्त्राचे काही क्वेश्चन्स पाहूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला माझं लेक्चर्स पण समजेल आणि तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तर पहिला प्रश्न आहे आपला, एडवर्ड थॉर्नडाईक खालीलपैकी कोणत्या देशातील होता? आता हा एडवर्ड थॉर्नडाईकवरच प्रश्न का केला, कारण मानसशास्त्रामध्ये हा एक मानसशास्त्र होता, त्यामुळे यांनी सिद्धांत काढला आहे, त्यामुळे याचा हा प्रश्न आला आहे. तर चार ऑप्शन पाहूया. पहिलं दिलं आहे इंग्लंड, दुसरं आहे रशिया, तिसरं आहे अमेरिका आणि चौथा आहे फ्रान्स. तर याचं योग्य उत्तर आहे अमेरिका, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. बालकाचे सामाजिकरण करण्यासाठी उपयुक्त घटक कोणते? तर तुम्हाला माहित आहे बालक कशातून शिकतो, याचंच आपल्याला समोर उत्तर द्यायचं आहे. तर ऑप्शन अ आहे कुटुंब, शाळा, अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन. तर याचं उत्तर आपण कसं काढू शकतो? तर बघा, बालक हा सुरुवातीला त्याच्या कुटुंबातूनच शिक्षण घेतो, त्यानंतर तो शाळेतून शिक्षण घेतो आणि त्याला नंतर अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन, म्हणजे यातून तो शिकतच चालतो. त्यामुळे अ, ब आणि क पण योग्य आहे. तर ते बघायचं पर्यायामध्ये कुठे दिसते, त्यानुसार आपण काढू शकतो. बघा, पहिला ऑप्शन दिलाय फक्त ब आणि क, दुसरा आहे फक्त अ आणि ब, तिसरा आहे अ आणि क आणि चौथा आहे ऑप्शन क्रमांक अ, ब, क. तर त्यामुळे हे उत्तर आलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माझा आवाज येतच असेल? येत आहे सगळ्यांना माझा आवाज? तुम्ही कमेंट्स पण करू शकता, माझं कमेंट्सवर पण लक्ष आहे. हाय, ओके ओके. तर याचं योग्य उत्तर तुम्हाला समजलं. फक्त काय आहे, जी तुमची CTET आहे, जे 7 जुलैला आहे, त्यामध्ये तुम्हाला जे लँग्वेज येते ते हिंदी आणि इंग्लिश असंच येते. पण तुम्हाला हे जरी प्रश्न मराठीत समजले तरी तुम्हाला त्याचा फायदा आहेच. पुढचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न दिला आहे, वर्गाध्यापन यशस्वी होण्यासाठी निदर्शक बाब कोणती? तर जेव्हा हा प्रश्न दिला आहे, जेव्हा वर्ग अध्यापन होते, जेव्हा शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतो, त्यामध्ये यशस्वी बाब विचारली आहे आणि त्याचे खाली ऑप्शन दिले आहे. तर पहिलं ऑप्शन आहे विद्यार्थ्याला झोप येणे, हे योग्य वाटत नाही आहे.
नंतर आहे विद्यार्थी अध्ययनात सक्रिय होणे, हे बरोबर वाटते, तरी पुढचे ऑप्शन वाचून घ्यायचे. नंतर आहे चांगले सुहस्ताक्षरात फलक लेखन करणे, म्हणजे शिक्षकाने सुहस्ताक्षरात लिहिले तो अध्ययन तर करेलच, पण हे एवढंही पॉझिटिव्ह वाटत नाही. नंतर आहे विद्यार्थ्याच्या मनात प्रश्न निर्माण न होणे. आता विद्यार्थी जेव्हा शिक्षक शिकवतोय आणि विद्यार्थ्याच्या मनात जर प्रश्नच निर्माण नाही झाला तर त्याला कितपत समजलंय, काय समजलंय आपल्याला कळणार का, हे सुद्धा निगेटिव्ह आहे. तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी अध्ययनात सक्रिय असणे, म्हणजे तो ॲक्टिव्ह जर असेल शिकण्यात किंवा प्रश्न विचारण्यात, त्याला जे समजलंय ते सांगण्यात किंवा नाही समजलं ते विचारण्यात, तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न दिला आहे विद्यार्थी अध्ययनाने समृद्ध बनू शकतो. जर आता 4 ऑप्शन दिले आहे, चारही ऑप्शन वाचून घेऊ. तर आपण हे सॉल्व करताना काय बघायचं की विद्यार्थ्यांसंदर्भात जे जास्त दिलेलं आहे पॉझिटिव्ह, त्यानुसार आपण आन्सर काढू शकतो. ओके, मीरा म्हणते हो मॅम, कशावर हो? <laughs> ओके, तर बघा शिक्षकांनी अधिकाधिक तंत्रज्ञान साधनाचा वापर केला पाहिजे, बरोबर आहे. शिक्षक जर जास्त तंत्रज्ञान वापरतील तर विद्यार्थी अधिकाधिक शिकेलच. पण आणखी आपण पॉझिटिव्ह बघूया. शिक्षकांना उत्तर व्याख्यानाद्वारे विषयवस्तूचे स्पष्टीकरण केल्यास, फक्त व्याख्यान पद्धतीने जर शिकवणार शिक्षक तर चालेल का? बघू पुढे. नंतर आहे वास्तविक जीवनाशी अध्ययनाचा संबंध जोडून विद्यार्थ्यात आंतरक्रिया घडवून आणल्यास, हे पण पॉझिटिव्ह वाटते. नंतर आहे विद्यार्थ्याच्या नियमित परीक्षा घेतल्यास, परीक्षा घेतल्याने आपल्याला समजेल त्याला कितपत समजते, कितपत मार्क्स येत आहे. पण सर्वात पॉझिटिव्ह उत्तर जे जाते त्याला वास्तविक जीवनाशी अध्ययनाचा संबंध जोडून विद्यार्थ्यात आंतरक्रिया घडवून आणल्या पाहिजे. म्हणजे जेव्हा शिक्षक शिकवतोय तर त्याच्या जीवनाशी निगडीत त्याला जर एक्झाम्पल दिले तर तो आणखी चांगल्या पद्धतीने शिकेल. ओके, याचा ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर देत आहे का तुम्ही? 4 नंबरचं ऑप्शन 1 मला कमेंटमध्ये दिसत आहे, मीरा 1 नंबरचा आन्सर देत आहे. हे पॉझिटिव्ह आहेत, पण यापैकी पण जास्त जे पॉझिटिव्ह विद्यार्थ्यांसंदर्भात आहे ते त्याचं योग्य उत्तर येईल, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3. ओके, पुढचा प्रश्न आहे कुरण शाळेचा प्रयोग शिक्षणात कोणी केला? कोणी सांगू शकते का? पण याआधी आपल्याला माहीत पाहिजे की कुरण शाळाबद्दल पण थोडी माहिती असली पाहिजे. ऑप्शन दिला आहे रमाबाई रानडे, ताराबाई मोडक, अनुतया वाघ आणि पर्याय दिला आहे 2 आणि 3. 2 आणि 3 म्हणजे हे पण आणि हे पण असं म्हणायचं आहे त्याला. तर आपल्याला माहिती आहे शिक्षणासंदर्भात रमाबाई रानडे आहे आणि तुम्ही तेच टिक करणार, पण तुम्हाला कुरण शाळेचा प्रयोग हे आहे ताराबाई मोडक आणि अनुतया वाघ यांनी केला आहे. तर यांचं म्हणणं होतं ताराबाईंचं की विद्यार्थ्यांना आपण निसर्गरम्य वातावरणात घेऊन जाऊ आणि त्यांना तिथं शिक्षणाची गोडी निर्माण करून देऊ की त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे. तर अशा पद्धतीने त्यांनी समजावून सांगितलं. तर त्यांचा तो जो प्रयोग आहे तो खूपच गाजला होता, त्यामुळे आणि त्यांच्या सहकार्य अनुतया वाघ होत्या, म्हणजे याचं योग्य उत्तर राहणार ऑप्शन क्रमांक 4. ओके, तर पुढचा प्रश्न बघूया. त्याआधी आपल्याकडे बघा शिक्षक भरती, शिक्षक पात्रता जी येत आहे TET TET अशा बॅचेस, न्यू बॅचेस चालू झाल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला माहीत आहे पेपर 1 आणि पेपर 2 असते, बरोबर. तर दोन्ही पेपरची आपण कंबाईनच तयारी करून घेतो, कारण सर्व कॉमनच विषय आहे. त्यामुळे आपले लाईव्ह लेक्चर्स असते, तुम्ही ऑनलाईन बॅचेस जॉईन करू शकतात. तुम्हाला इथे माहीत आहे की आपल्याकडे आपण डाउनलोड व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड टाईम बघू शकता, कारण की कसं आहे लाईव्ह लेक्चर बघणं नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पण बघू शकता. टेस्ट सिरीज जॉईन करा, ज्यांचा अभ्यास झाला असेल त्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केलीच पाहिजे. नंतर TET जे 7 जुलैला तुमचा पेपर येत आहे त्याच्या पण नवीन बॅचेस चालू झाल्या आहे. तुम्हाला अधिक बॅचेसची माहिती घेण्यासाठी या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. आपल्याकडे नोट्स अवेलेबल आहेत, तुमच्याकडे असतील नोट्स, काही नाही पाहिजे असतील त्याबद्दल पण तुम्ही संपर्क करू शकता. पुढचा प्रश्न बघा, LCD projector हे टिंबटिंब स्वरूपाचे साधन आहे. तर LCD projector हे कशाचं साधन आहे असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर बघा LCD projector आपल्याला माहिती आहे, LCD प्रोजेक्टरवर आपण बघू शकतो आणि आवाज पण ऐकू शकतो. तर याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, म्हणजे दृक श्राव्य साधन. म्हणजे आपण दृक म्हणजे दृश्याने बघू शकतो आणि ऐकू पण शकतो. श्राव्य साधनचं जर तुम्हाला एक्झाम्पल पाहिजे असेल तर रेडिओ आपण सांगता येईल. पुढचा प्रश्न बघा, नवा प्रश्न आहे, क्षमताधिष्ठ मूल्यमापन बरोबर संख्यात्मक गुणात्मक अधिक टिंबटिंब होय. सांगू शकते कोणी? ऑप्शन क्रमांक 3 म्हणत आहे, बरोबर. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. म्हणजे तुमचा बऱ्यापैकी स्टडी झाला आहे, पण तरी तुम्ही मला वाटते टेस्ट सिरीज जॉईन केलं तर तुम्हाला टाइम मॅनेजमेंट किंवा इतर आणखी गोष्टी माहीत होतील. ऑप्शन दिला होता मूल्यमापन, शाळेचा अभिप्राय, शिक्षकाचा अभिप्राय आणि मुख्याध्यापकांचा अभिप्राय.
पुढचा प्रश्न बघूया. 10वा प्रश्न आहे, नॉर्म EG यांनी सांगितलेल्या प्रभुत्व संपादन उत्पत्तीचे खालीलपैकी कोणते वैशिष्ट्य नाही? आपल्याला नाही असा विचारलेला आहे. तर तुम्हाला काय आहेत वैशिष्ट्य हे जर माहीत असेल तर तुम्ही नाही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात, बरोबर. आणि नसेलही माहीत तर काय करायचं, पॉझिटिव्ह निगेटिव्हमध्ये जरी तुम्ही केलं ना थोडं तर होऊन जाते. तर आपण वाचूया. ऑप्शन 1 आहे उद्दिष्ट विधानात्मक व कार्यात्मक रीतीने मांडणे. ठीक आहे, उद्दिष्ट जे आहे ते विधानात्मक व कार्यात्मक रीतीने मांडणे. ठीक आहे, आपल्याला नाही विचारलेलं आहे तर कोणता आहे म्हणून मी बरोबर करते. ठीक आहे, दुसरं आहे उद्दिष्ट उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे. आपण याचा विचार करूया. नंतर आहे तिसरं ऑप्शन, ताबडतोब प्राप्त होणारी उद्दिष्ट स्पष्टपणे मांडणे, हे पण बरोबर आहे. चौथा आहे लहानात लहान घटक तयार करणे, हे सुद्धा उद्दिष्ट आहे. तर ऑप्शन क्रमांक 2 हे याचं योग्य उत्तर आहे, कारण आपल्याला विचारलेलं आहे कोणतं वैशिष्ट्य नाही, तर आपण जे आहे त्याला टिक केलं आणि जे नाही आहे तेच आपलं योग्य उत्तर आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक 2. ठीक आहे, तर उद्दिष्ट उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह मांडणे. उतरत्या क्रमाने म्हणजे पहिले मोठी बाब घ्यायची मग छोटी, हे असं दिलं आहे, त्यामुळे हे याचं योग्य उत्तर राहणार. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 11वा आहे, अनुवंशाचा अध्ययनावर परिणाम होतो या विधानाला खालीलपैकी कोणती विधाने पुष्टी देते? ओके ओके, गुड आफ्टरनून, मला दिसत आहेत मेसेज. ओके, तर बघूया. ऑप्शन क्रमांक 1 आहे अध्ययनात विद्यार्थ्याला जन्मजात क्षमता विचार आवश्यक असतो. नंतर आहे बालकाच्या विकासाची दिशा अनुवंशिकतेवरून ठरते. नंतर आहे प्रत्येकाची उपजत वृत्ती व कल लक्षात घेऊन अध्ययन प्रक्रिया नियोजन व मापन करावे. आणि चौथा ऑप्शन आहे बालकामध्ये आढळणारी व्यक्तिभिन्नता ही अनुवंशिकतेच्या भिन्नतेमुळे आढळते. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कारण व्यक्ती भिन्नता ही कशावरून आढळते आहे? अनुवंशिकतेच्या भिन्नतेवरून. म्हणजे आपल्याला हाच प्रश्न विचारलेला होता, अनुवंशाचा अध्ययनावर परिणाम होतो, यामध्ये पुष्टी करणारा म्हणजे मिळतं जुळतं विधान विचारलेलं आहे, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4.
Teacher friend education CC असं उत्तर देत आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा बघा प्रश्न, धारणेचे मापन करताना खालीलपैकी कोणती पद्धत वापरली जात नाही? त्यांनी जात नाही वर विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे, त्याआधी आपण ऑप्शन वाचू. ऑप्शन नंबर 1 आहे प्रत्यावाहन पद्धती, प्रत्याभिज्ञान पद्धती आणि पुनर्ज्ञान पद्धती आणि पठन पद्धती. तर अशा पद्धती दिल्या आहेत, तर कोणतं नाही विचारलेलं आहे, तर याचं योग्य उत्तर आहे पठन पद्धती. आता पठन पद्धतीने होईल का धारणेचे मापन? नाही, तर हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, स्मरणेचा प्रमुख घटक ग्रहण यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे व्यक्तीचे मनोघडन, यामध्ये खालीलपैकी कोणती बाब येते? तर कोणती बाब येते हे विचारलेलं आहे. स्मरणाचा प्रमुख घटक, ऑप्शन बघू शकता तुम्ही. आकाश म्हणतोय 4. या प्रश्नाचं उत्तर देत आहे का आकाश? तर बघा ऑप्शन आहे चेतकाची तीव्रता, दुसरा आहे अर्थपूर्णता, तिसरा आहे मानसिक पक्वता आणि चौथा आहे चेतक स्रोत. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 मानसिक पक्वता. आता बघा स्मरणाचा प्रमुख घटक तुम्हाला क्लिक होतेच ते, तुम्ही वाचल्यानंतर हळू शांततेत जर वाचलं तर यापैकी ऑप्शन नंबर 3 हे याचं योग्य उत्तर येते. पुढचा प्रश्न बघूया, अभ्यासक्रम निर्मितीचा आधार टिंबटिंब असावा. आता अभ्यासक्रम निर्मितीचा आधार विचारलेला आहे, कारण शिक्षक आपण भावी पिढीचे जर शिक्षक आहे, शिक्षक योग्यता चाचणी देतच आहे, तर अभ्यासक्रम कसा असला पाहिजे यावर हा प्रश्न आहे. तर त्यामध्ये काय काय असलं पाहिजे? राष्ट्रीय गरजा असल्या पाहिजे का? हो, असल्या पाहिजे. नंतर सामाजिक गरजा असल्या पाहिजेत का त्या अभ्यासक्रममध्ये? असल्या पाहिजे. तिसरा आहे व्यावहारिक गरजा असल्या पाहिजेत का? तर असल्या पाहिजेत. म्हणजे याचा योग्य उत्तर आहे वरील सर्व, ऑप्शन क्रमांक 4. कारण अभ्यासक्रम बनवताना सगळ्या गोष्टी त्यामध्ये पाहिजे, फक्त एकाच गोष्टीवर जर डिपेंड राहणार तर चालणार नाही. तर या प्रश्नाचं 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा, नैदानिक चाचणी संबंधी खालीलपैकी चुकीचं विधान ओळखायचं आहे. आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे, तर आपण ऑप्शन वाचून घेऊ. आता हे नैदानिक चाचणी आहे, ऑब्वियस एक चाचणी आहे म्हणजे शिक्षक विद्यार्थ्यांसंदर्भात घेईल त्या दृष्टीने हे ऑप्शन वाचायचे. म्हणजे जरी तुमचा अभ्यास झालेला नसेल तरी हा प्रश्न सहज सुटतो.
तर बघा, पहिला ऑप्शन आहे विद्यार्थीच्या अध्ययनाविषयक उणिवांची माहिती होणे. एक चाचणी घेतल्यानंतर विद्यार्थ्यांच्या उणिवांची माहिती होते, बरोबर आहे, हे पॉझिटिव्ह आहे. नंतर बघा ऑप्शन नंबर 2 दिला आहे, या चाचण्यांचा वापर शिक्षकाने अवश्य करावा. बरोबर आहे, शिक्षकांनी अवश्य करावा, कारण विद्यार्थ्याच्या उणिवांची जाणीव होते त्यातून, म्हणजे हे केलं पाहिजे असं दिलं आहे. तिसरं ऑप्शन आहे या चाचण्या मतिमंद विद्यार्थ्यासाठी असतात. ह्या चाचण्या काय फक्त मतिमंद विद्यार्थ्यांसाठी असते का? हे निगेटिव्ह बोललं आहे, आपण इथे लिहून घेऊ. चौथा ऑप्शन आहे या चाचण्यामुळे विद्यार्थ्यात असणाऱ्या उणिवांमागील कारणे शोधता येतात. ही चाचणी का घेतली जाते? विद्यार्थ्यात जे उणिवा आहे त्यामागील आपल्याला कारणे शोधता येतात की काय त्यांची कारणे आहेत, हे पण पॉझिटिव्ह आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 आपल्याला विचारलेलं चुकीचं विधान, म्हणजे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. कारण की ह्या फक्त चाचण्या मतिमंद विद्यार्थ्यांसाठी असतात का, म्हणजे स्पेशल चाइल्ड आहे त्याच्याच नैदानिक चाचण्या घेतल्या पाहिजे का? इतरही मुलांच्या आपल्याला उणिवांची माहिती असली पाहिजे आणि कारणे असले पाहिजे. त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, ई अध्ययनाचे टिंबटिंब वैशिष्ट्य नाही. आता ई अध्ययनाचे वैशिष्ट्य आहे तरी काय तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही याचं सहज उत्तर सोडवू शकता. तर बघा ऑप्शन 1 आहे स्थल काल मर्यादा नसणे, बरोबर आहे. नंतर 2 नंबरचा ऑप्शन दिला स्वयं अध्ययनाची संधी, म्हणजे तो स्वतः शिकत गेला पाहिजे. नंतर आहे स्थितिशीलता, आपण विचार करूया. नंतर आहे विवृत्ती संदर्भाचे उपलब्धता, तर हे पण योग्य आहे. म्हणजे या प्रश्नाचं 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया, खालीलपैकी कोणत्या पद्धतीद्वारे विद्यार्थ्यांना ऐतिहासिक सत्यता पटवून देता येते? आता एक शिक्षक आहे, त्याला विद्यार्थ्यांना ऐतिहासिक सत्य पटवून द्यायचं आहे आणि त्या संदर्भात ऑप्शन दिला आहे आधार पद्धती, 2 आहे डाल्टन पद्धती, 3 आहे चर्चा पद्धती आणि चौथा आहे कथन पद्धती. तर याचा योग्य उत्तर काय राहील? बरं, मी कमेंट्स बघू. ऑप्शन क्रमांक 3 म्हणताय चर्चा पद्धत कसं काय येईल? फक्त चर्चेतून आपण सांगू शकतो का विद्यार्थ्याला? त्याला जर माहीतच नसेल समोरची इन्फॉर्मेशन तर तो आपल्यासोबत चर्चा कशी घडवून आणेल?
ऑप्शन क्रमांक 4 कथन पद्धती, कथा सांगाय नाही. याचं योग्य उत्तर आहे आधार पद्धती. म्हणजे आपण त्याला एका एका गोष्टीचा आधार घेऊन पुरावे दाखवून आपण त्याला सांगू शकतो, ऐतिहासिक सत्यता पटवून देता येते. पुढचा प्रश्न बघा, 18वा प्रश्न आहे, शिक्षकाला अध्यापन पद्धतीचे ज्ञान आवश्यक आहे कारण, त्याचं कारण दिलं आहे आणि खाली 4 ऑप्शन दिला आहे की ते कोणतं कारण असलं पाहिजे. ऑप्शन पहिला आहे अध्यापन करताना शिक्षकाचे कष्ट वाचतात. हे योग्य वाटते का, कष्ट वाचतात? पुढचं बघा, विद्यार्थ्याला ज्ञान आकलन सुलभ पद्धतीने मिळते. हे विद्यार्थ्यांबद्दल पॉझिटिव्ह आहे म्हणून आपण इथे पॉझिटिव्ह लिहून घेऊ आणि पुढचे पण ऑप्शन वाचू. अध्यापन वैविध्यता येते. बघू पुढे. नंतर आहे शिक्षकाची तशी पात्रता शासनाने ठरवली आहे. तर ह्यात काय म्हटलं आहे की शासनाने ठरवली आहे, फक्त शासनाने ठरवली आहे म्हणून शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवतोय असं ठरवलेल्या पद्धतीवर नाही होत, कारण की शिक्षकाला त्याचे आणखी एफर्ट्स लावावे लागतात, कारण समोर विद्यार्थी कशा पद्धतीचा आहे त्या पद्धतीने. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. आता 2 काय का आहे, विद्यार्थ्याला ज्ञान आकलन सुलभ पद्धतीने मिळते, कारण जेव्हा एक शिक्षक विद्यार्थ्यांना समजवतोय ते त्याला आकलन होत आहे, समजतंय, तो आणखी उदाहरण देऊ शकतो, तर त्याला आपल्याला शिकवलेलं समजते, असा त्याचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 19 आहे, चाचणीमध्ये सोपे, मध्यम व कठीण स्तराचे प्रश्न समाविष्ट करणे हे खालीलपैकी कशास अनुसरण आहे. आता तुम्हाला माहित आहे, एखादी जर चाचणी म्हणजे पेपर काढला तर त्यामध्ये सोपे प्रश्न असतात, कठीण असतात आणि मध्यम पण असतात. सर्व सोपं जर टाकलं तर सर्वच चांगल्या मार्काने पास होतील, म्हणून तिघांचा पण समावेश असतो. तर ऑप्शन वाचू आपण. पहिला आहे विद्यार्थ्याच्या सप्रमाणतेला, दुसरा आहे ऑप्शन विद्यार्थ्याच्या विश्वसनीयतेला, तिसरा आहे ऑप्शन विद्यार्थ्याच्या पर्याप्ततेला आणि चौथा आहे विद्यार्थी व्यक्तिभेदाच्या क्षमतेला. काय वाटते याचं योग्य उत्तर? 18वा प्रश्न नाही चालू आपला, 19वा चालू आहे. 19व्याचं 4 देत आहे, बरोबर. कारण यावरून काय होते, आपण सोपे, कठीण आणि मध्यम प्रश्न जर टाकले तर विद्यार्थ्याच्या व्यक्तिभेदाच्या क्षमता, त्याची क्षमता दिसून येते. त्यामुळे हे तिन्ही प्रकारचे प्रश्न प्रश्नपत्रिकेत असलेच पाहिजे. पुढचा प्रश्न बघण्याआधी आपल्याला तुम्हाला माहीतच आहे, बॅचेस चालू झाल्या आहे. तुम्हाला अधिक माहितीसाठी तुम्ही कॉल करू शकता. दोन्ही बॅचेसचा जे पेपर फर्स्ट आहे आणि सेकंड आहे, आपण दोघांची तयारी करतो. तुम्हाला जर पेपर फर्स्ट पाहिजे असेल किंवा सेकंड किंवा एखाद्याला दोन्हीचा स्टडी करायचा असेल तर त्यांनी संपर्क करू शकता.
ओके, पुढचा प्रश्न बघा. विचार प्रक्रियेच्या संबोधनात्मक स्तरामध्ये कोणत्या बाबीचा समावेश होतो? आणि ह्या त्या बाबी दिल्या आहे आणि त्या बाबीनंतरच आपले ऑप्शन्स आहेत. तर हे बरोबर जर वाटत असेल तर आपण इथे टिक करून घेऊ. तर अ क्रमांकाचा ऑप्शन दिला आहे, संकल्पनेच्या आधारे विचार केला जातो. बरोबर आहे, एखादी संकल्पना असेल तर आपण विचार करू शकतो. नंतर आहे प्रत्यक्ष वस्तू समोर नसताना तिच्या संबंधी विचार केला जातो. आता एखादी वस्तू समोर नाहीये पण आपण तिचा विचार करू शकतो. आता एखाद्याला सांगायचं की वाघ आहे, खूप डेंजर प्राणी आहे, मोठा आहे, तर आपण विचार करू शकतो. तो आपल्या समोरच असला पाहिजे का? नाही, विचार करता येतो. तर हे सुद्धा योग्य आहे. नंतर तिसरा ऑप्शन दिला आहे विचार सोडवण्यासंबंधी विचार केला जातो, हे सुद्धा योग्य आहे. तर अ, ब, क हे तिन्ही पर्याय बरोबर आहे आणि ते कोणत्या ऑप्शनमध्ये दिसते ते तुम्हाला इथे जाऊन बघायचं आहे. इथे दिला आहे ऑप्शन क्रमांक 1 अ आणि क, ऑप्शन क्रमांक 2 दिला आहे फक्त अ आणि ब, तिसरा ऑप्शन दिला आहे ब आणि क आणि चौथा ऑप्शन दिला आहे अ ब क. बरोबर, याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4. 21 नंबरचा प्रश्न बघा. सर्जनशीलता विचारात टिंबटिंब विचार मांडला जातो. आता यात कोणता विचार मांडला जातो हे दिलाय. तार्किक विचार, असाधारण विचार, सौर विचार की तथ्यात्मक विचार, कोणता विचार मांडला जातो? येस, बरोबर आहे. यामध्ये विचार मांडला जातो असाधारण. याचा योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघा. रचनात्मक कल्पनेचे मुख्य 2 प्रकार कोणते? आता रचनात्मक याचे मुख्य 2 प्रकारच विचारलेले आहे आणि इथे आपल्याला ऑप्शन नंबर 4 दिले आहे, ते यापैकी 2 योग्य आहे. पहिलं वाचू आपण. अ नंबरचा आहे अनुकरणात्मक, दुसरा आहे सृजनात्मक, तिसरा आहे पुनरुत्पादित कल्पना, चौथा आहे पारंपरिक कल्पना. आणि तिथे टिक करण्याआधी आपण इथेच टिक करून घ्यायचं की आपल्याला कोणतं बरोबर वाटतंय. अ आणि ब याचं योग्य उत्तर आहे, त्यामुळे 2 आहेत तर तिथे ऑप्शनमध्ये बघायचं की आपल्याला आता 2 कुठे दिले आहे, अ आणि ब ज्या पर्यायामध्ये असेल ते त्याचं योग्य उत्तर आहे. आता इथे दिलं आहे पहिल्याच ह्याच्यात, तर हेच ऑप्शन खाली वर असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला चुका टाळायच्या आहेत तुमच्या. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणती अध्यापन कृती विद्यार्थ्याच्या अध्ययनाकरिता सर्वाधिक योग्य आहे?
चला ऑप्शन क्रमांक 23 उत्तर देत आहे का तुम्ही? तर बघा आपण वाचून घेऊया याचे ऑप्शन. शिक्षकाने सांस्कृतिक पार्श्वभूमीनुसार शाळेत विद्यार्थ्यांच्या तुकड्या बनविणे, म्हणजे तुकड्या बनवल्या पाहिजे असं दिलं आहे. दुसरं आहे विशेष विद्यार्थ्याकडे लक्ष देताना सामान्य विद्यार्थ्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे, हे सुद्धा निगेटिव्ह म्हटलं आहे. पुढचं ऑप्शन आहे शिक्षकाला आपली अध्यापन विषयाची बोधात्मक संरचना व विद्यार्थ्याच्या बोधात्मक संरचना यांच्यात मेळ घातला पाहिजे, म्हणजे हे विद्यार्थ्याबद्दल पॉझिटिव्ह म्हटलं आहे. शिक्षकाने विद्यार्थ्याचा एक पॉझिटिव्हनेस इथे येत आहे म्हणून हे याचं योग्य उत्तर आहे. तरी आपण पुढचं ऑप्शन वाचून घेऊया. शिक्षकाने अध्यापन शक्यतो प्रकल्प पद्धती वापरली पाहिजे, म्हणजे फक्त प्रकल्प पद्धती जर झाला, आपण त्यांना सांगितलं जा प्रकल्प करून आणा, तर त्यांनी होईल का? नाही. तर याचं योग्य उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 3. चला पुढचा प्रश्न बघूया. 24 नंबरचा क्वेश्चन आहे, टिंबटिंब वगळता इतर सर्व बाब बालक भावनिक व सामाजिकदृष्ट्या समायोजित असल्याचे दर्शवते. म्हणजे यापैकी एक बाब सोडून, टिंबटिंब बाब वगळता म्हणजे यापैकी एक बाब जर सोडली तर ती आहे बालकांच्या भावनिक व सामाजिकदृष्ट्या पॉझिटिव्ह असली पाहिजे, यावर हे दिलं आहे. तर आपण ऑप्शन वाचून घेऊया. पहिला आहे राग व आनंद यांच्यावर नियंत्रण ठेवणे, हे बरोबर आहे कारण यातून भावना व्यक्त होत आहे ना. आल्या मित्रांबरोबर आपुलकी व सहकार्याची संबंध निर्माण करणे, म्हणजे मित्र भेटल्यावर सहकार्याच्या भावनेने तो जर राहत असेल तर ते पण भावनिकदृष्ट्या आहे. नंतर आहे आव्हानात्मक कार्य दृढ संकल्पनेचे पूर्ण करणे, हे सुद्धा भावनिकचे आणि सामाजिकदृष्ट्या बरोबर आहे. पुढचं आहे इतरांचा द्वेष करून स्वतःची प्रगती साधण्यावर विश्वास ठेवणे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, कारण आपल्याला म्हटलेलं आहे की एक बाब वगळता म्हणजे यापैकी एक ऑप्शन जर सोडलं तर बाकी तिन्ही पण ऑप्शन आहे बालक भावनिक व सामाजिकदृष्ट्या समायोजित. ओके, तर पुढचा प्रश्न बघा. पुढचा दिला आहे खालीलपैकी विकासाचा कोणता सिद्धांत आहे. आता विकासाचा तुम्हाला सिद्धांत पण माहीत असला पाहिजे किंवा वाचल्यानंतर पण समजतेच. पहिलं ऑप्शन आहे सर्व व्यक्तींचा विकासाचा वेग समान नसतो. आता तुम्हाला वाटत असेल नसतो म्हटलं म्हणजे निगेटिव्ह आहे, पण नाही, हे पॉझिटिव्ह आहे. सर्व व्यक्ती म्हणजे सर्व व्यक्तिकांचा विकासाचा वेग समान नसतो, कारण कोणी मागे पुढे आहेच, म्हणून वेग आणि वेग समान नसतो हे बरोबर आहे. पुढचं बघा, विकास हा सूक्ष्माकडून स्थूलाकडे होतो.
नंतर ऑप्शन आहे विकासाच्या शारीरिक, मानसिक, भावनिक ही अंगे परस्परांवर अवलंबून नसतात. ऑब्वियस तो परस्परांवर अवलंबून असतातच. नंतर आहे विकासाचे ठराविक असे टप्पे नसतात. यांनी नसतात म्हटलेलं आहे, तर विकासाचे ठराविक टप्पे नसतात, तर हे सुद्धा अयोग्य आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे. तर आज आपण 25 प्रश्न घेतले, 1 ते 25 प्रश्न बघितलेत. तुम्हाला यावरून माझं लेक्चर समजत असेल की कशा पद्धतीने आहे. आपण बॅचेसमध्ये टॉपिक वाईज घेणार आहे, म्हणजे आपण बेसिकपासून ज्यांना काही आता बरेचसे जे स्टुडंट्स आहे, कॅन्डिडेट आहेत, ते काय करतात, एक्सटर्नल ॲडमिशन करून बीएडला ॲडमिशन घेतात आणि त्यांना परीक्षेपुरता त्यांचा अभ्यास असतो. तर अशा पद्धतीने जर आपण MCQ घेतले तर तुम्हाला याचा फायदा TET जे येणार आहे, CTET आहे, या एक्झाममध्ये फायदा होतो. Thank you माझं पूर्ण लेक्चर ऐकल्याबद्दल धन्यवाद. बस एंड स्ट्रीमच करायचं आहे ना, बाकी नाही ना?
एंड
हा केलं, पण कमेंट सुरूच आहे. एंड स्ट्रीम
नाही नाही, करा एंड एंड करा.
केलं का?
झाले, एंड झाले लेक्चर.